हे आहेत मँगो शेवया, बाहेर विकत भेटतात बाजारात. असं कॉर्नफ्लॉवर घ्यायचं एक चमचा, साखर दोन चमचे, सब्जा घ्यायचा एक चमचा, मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित, एकजीव व्हायला पाहिजे. काजू बदामची पूड टाकायची कट करून, एक पिशवी घ्यायचे त्याच्यात घालायचे, छोटं पॉकेट. काय म्हणतात, असं तयार आहे आपलं मँगो फालुदा प्रिमिक्स. दुसरं प्रिमिक्स करूया. शेवया घ्यायच्यात, खिरीच्या शेवया पण चालतात. कॉर्नफ्लॉवर घ्यायचे एक चमचा, साखर दोन चमचे, सब्जा एक चमचा, वेनिला हिरवा कलर आहे ती टाकायचे, पिस्ता इसेन्स आहे ते टाकायचे, दोन ते तीन ठे टिप थेंब मिक्स करून घ्यायचे. असं आपलं प्रिमिक्स तयार आहे. हे पण एका पॉकेटमध्ये घालून ठेवायचे. हे आरामात एक आठ ते पंधरा दिवस राहते फ्रीजमध्ये. तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा करू शकता तुम्ही. आता तिसरं फालुदा प्रिमिक्स करायचे. चॉकलेट शेवया घेतले, दोन चमचे साखर, कॉर्नफ्लॉवर आणि सब्जा घालायचे, मिक्स करून एका पॉकेटात घालायचे. हे आपलं चॉकलेट प्रिमिक्स शेवया तयार झालेत. व्हॅनिला इसेन्स घेतले, शेवयामध्ये घालायचेत, पुन्हा एका पॉकेटात घालायचे, त्याच्यात एक चमचा साखर घालायचे, दोन एक चमचा कॉर्नफ्लॉवर, सब्जा, काजू बदामचे तुकडे. ह्याचे एक प्रिमिक्स तयार झाले व्हॅनिला व्हॅनिलाचं. हे आपले चार पॉकेट तयार झाले फालुदाचे, पिस्ता, मँगो, व्हॅनिला आणि चॉकलेट. सब्जा घ्यायचे, ह्याच्यापासून तुम्हाला फालुदा करून दाखवणार आहे. दूध घ्यायचे, पिस्ताचं केलेलं आहे ना फालुदाचं पॉकेट, ते टाकायचे सगळं त्याच्यात. प्रीमिक्स केलेलं. गाठ्या होऊ द्यायचे नाहीत, एक सलग हलवायचे. असं उकळी आले की गॅस बंद करायचे. थंड फ्रीजला थंड करायला ठेवायचे अर्धा घंटा. असं थंड झाल्यावर त्याच्यात केलेलं घालायचे, पुन्हा गुलकंद टाकायचे, सब्जा टाकायचे भिजवलेलं, पुन्हा परत टाकायचे बेटर पिस्ताचं, रोज सिरप टाकायचे, तुम्हाला लागेल एवढं टाकायचं गोडीला. पिस्ता आईस्क्रीम, वरून पिस्त्याचे काप, तुटी फुटी आणि काजू बदामचे तुकडे कटिंग करून. मस्त आपल्या घरच्या घरी फालुदा तयार आहे. बाजारात जायची पण गरज नाही, घरच्या घरी तुम्ही करू शकता. मस्त टेस्टला पण खूपच छान झाले, नक्की ट्राय करून बघा.